एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार पोलिसांचा सामान्य नागरिकांना सुलतानी फतवा, ज्यामध्ये त्यांनी नमूद केलंय की रमजानच्या महिन्यात नमाज सुरू असताना सामान्य नागरिकांच्या टीव्हीच्या आणि साऊंड सिस्टमच्या आवाजामुळे त्यांना त्रास होतोय. त्यामुळे त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्य ठेवण्यासाठी सामान्य नागरिकांनी टीव्ही बंद ठेवावेत असा फतवा जारी केलाय. या फतव्यामध्ये असं सूचित करण्यात आलंय की नंदुरबार शहर पोलीस स्टेशन दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सिव्हिल हॉस्पिटल समोरील घरकुल वसाहत नंदुरबार येथून सध्या मुस्लिम धर्मियांचा रमजान सुरू आहे. आपण नमाज पठणाच्या वेळी व सैरीच्या वेळी आपण आपल्या घरामध्ये टीव्ही व साऊंडचा मोठा आवाज केल्याने नमाज पठणाच्या वेळी अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे तोंडी तक्रार त्यांना प्राप्त झाली आहे. तरी आपण नमाज पठणाच्या वेळी व इतर वेळी आपल्या घरातील टीव्हीचा आणि साऊंड सिस्टमचा आवाज मर्यादित ठेवावा. आपल्या घरातील टीव्हीचा व साऊंड सिस्टमच्या आवाजामुळे हिंदू व मुस्लिम धर्मातील लोकांमध्ये धार्मिक तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. या काळात वरील दिलेल्या सूचनांचं उल्लंघन केल्यास आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्यानुसार योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल व सदर नोटिसीचा वापर आपल्या विरुद्ध न्यायालयात पुरावा म्हणून वापर करण्यात येईल याची नोंद घ्यावी. पोलीस निरीक्षक नंदुरबार शहर पोलीस ठाणे. आता ही नोटीस बघितल्यावर असा प्रश्न पडतो की मग श्रावण महिना जो हिंदूचा सण आहे तो पवित्र नाहीये का? दिवाळी पवित्र नाहीये का? दसरा पवित्र नाहीये का? नवरात्र पवित्र नाहीये का? ज्यावेळी दिवस रात्र चालणारा अजानच्या नावाखाली भोंगा चालतो त्यांनी सामान्य नागरिकांना त्रास होत नाही का? त्यावर पोलिसांची काय प्रतिक्रिया असते? त्यावेळेस हिंदू मुस्लिम ऐक्य नसतं का? फक्त हिंदू लोकांनाच हिंदू मुस्लिम ऐक्याची जाण करून द्यावी का? प्रत्येक वेळी हिंदू लोकांना दाबण्याचा का प्रयत्न असतो? हिंदूचा सण हा स्व त्यांच्यासाठी पवित्र नसतो का? याचा अर्थ हिंदू लोकांना दबाव तंत्र वापरून दाबण्यात येत आहे. शरिया कानून आणून नंदुरबार पोलीस काय सिद्ध करतायत? बळी नेहमी हिंदूचाच का दिला जातो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नंदुरबार पोलिसांना द्यावी लागतील. ही उत्तरं त्यांनी दिली नसता त्यांना कुठलाही अधिकार नाहीये की त्यांनी सामान्य नागरिकांना असे सुलतानी फतवे काढून त्रास द्यावा. कोणत्याही कायद्याच्या तरतुदीत असं लिहिलेलं नाहीये. कायदा हा दोन्ही धर्मासाठी समान आहे. मग एकावरच दबाव तंत्र आणून पोलीस यंत्रणा काय सिद्ध करू इच्छिते? हे नक्की पोलिसांचं काम आहे का तिथल्या राजकीय वाटाघाटी आहेत? नंदुरबार हा भाग महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्रात कायदा हा सगळ्या सामान्य नागरिकांना एकसारखाच आहे. जर त्यांच्या रमजानसाठी घरातले टीव्ही बंद करू इच्छित असतील तर त्यांनी रोडवरचे भोंगे बंद करावेत. या तरतुदी का होत नाहीत? हे आत्ताच बंद व्हायला हवं. जर तुम्हाला घरातल्या टीव्हीमुळे त्रास होत असेल तर तुमच्या भोंग्यामुळे होणारा त्रास बंद व्हायला हवा. नंदुरबार पोलिसांनी काढलेला हा सुलतानी फतवा अयोग्य आहे आणि त्यावर कारवाई व्हायलाच हवी.